मी गजेंद्र शलिराम दांदडे शिवसेना शहरप्रमुख तथा माझी बांधकाम सभापती व माझी नगरसेवक म्हणून मी आतापर्यंत नगरपालिकेच्या माध्यमातून आणि शहरप्रमुख पदाच्या माध्यमातून भरपूर नागरिकांच्या समस्या सोडायला लो भरपूर लोकांची कामं केली आज दोन हजार पंचवीसच्या ज्या निवडणूक नगरपालिकेच्या घातलेल्या आहेत आमच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ पूजाताई संजय गायकवाड व माझ्यासोबत नगरसेविका पदासाठी उभ असलेले सविताताई जी हडाले व मी आम्ही असे तिघजण उभे आहोत तिन्ही जणं धनुष्यबाण या निशानीवर निवडणूक लढवत आहोत निवडणूक लढवताना आम्ही आमचं विजन घेऊन समोर जनतेसमोर गेलेलो हो। आहोत जवळपास दोन हजार सोळामध्ये नगरपालिकेची निवडणूक झाली होती त्याच्यानंतर आज दोन हजार पंचवीसमध्ये म्हणजे जवळपास नऊ वर्षाचा कार्यकाळ एक पूर्णपणे गेला आणि नऊ वर्षाच्या कार्यकाळामध्ये कोणताही विकास हा इथे जे माझे नगरसेवक होते त्यांनी घातला नाही परंतु मी धर्मवीर आमदार संजीव गायकवाड यांच्या माध्यमातून व शहरप्रमुख म्हणून या पदार असताना मी या वार्डाच्या जनतेचे प्रश्न विकासाचे कामं सोडण्याचा शंभर टक्के प्रयत्न केला दोन हजार बारामध्ये दोन हजार सहामध्ये मी नगरसेवक म्हणून काम केलं मी दोन वेळेस यापूर्वी निवडून आलेलो आहे तुम्ही मागे पाहत असताना संभाजीनगरचं प्रवेशद्वार असेल मोठे मोठे रस्ते भरपूर विकास कामं असे की जे जैन स्थानक स्तंभ विभाग आमच्या प्रभागात आहे तो आम्ही आमदार संजीभाऊ गायकवाड यांच्या माध्यमातून गेला अग्रेसन महाराजांचं भव्य स्मारक भारतमाता चौकाचं स्मारक इथे काने चौका देवीचं सभामंडप सौंदरीकरण दत्त मंदिराचं इथं मोठं स सभामंडप असे अनेक कामं जे आपण इथे सांगताना दिवसही कमळी पडेल असे आम्ही पदावर नसतानासुद्धा असे कामं केले व छोटे मोठे कामं करत असताना आम्हाला त्रास जरी झाला तरी आम्ही ते कामं करत गेलो व यापुढेही या, या जनतेच्या नेहमी न राहता त्यांच्या पुढे होऊन आम्ही काम करू शहर प्रमुख या नात्याने आपल्याला काय वाटते शिवसेनेचे किती सीट शहरात निवडून येणार जवळपास आज आम्ही शहरातलं वातावरण पाहतोय तर सत्तावीस ते अठ्ठावीस सीटपर्यंत आज मला माहिती प्रम प्रमाणे आज सत्तावीस ते अठ्ठावीस सीट ह्या शिवसेनेच्या नगरसेवक पदावर निवडून येत आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे नगराध्यक्षाची निवडणूक ही वन साईड होईल असं मला विश्वास आहे जनतेने आपल्यालाच का निवडून द्यावे जनतेने यासाठी निवडून द्यावे की या मतदारसंघात बुलढाणा शहराच्या मतदारसंघामध्ये धर्मवीर आमदार संजीभाऊ गायकवाड यांनी अहोरात्र प्रयत्न करून विकास निधी खिचून नि तो प्रॅक्टिकली करून दाखवला करून दाखवत असताना ते कामं होत नेले असं नाही की मी करून दाखवतो करतो भूल ताफा नाही दिल्या प्रॅक्टिकली केल्या आणि त्या प्रत्यक्षात प्रत्येक सभामंड सभामंडप प्रत्येक समाजाचं काम त्यांनी केलं यामुळे लोक त्यांच्या पाठीमागे आहेत उभे आणि आज जो जनतेचा कौल दिसतो हा भरपूर त्यांच्या पाठीमागे आहेत त्याच्यामुळेच या शिटा आमदार संजीवभाऊ गायकवाड यांच्या आशीर्वादाने पुढं पूर्ण येतील